या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
नमस्कार, मी विद्या बोध्दूल, मी कलावंत विघ्नेश जोशी यांच्याशी.
आपली मराठी भाषा खूप श्रीमंत आहे. मराठी असे आमुची माये बोली, सरीवर सरी आल्या ग, सचेल गोपी न्हाल्या ग.
नमस्कार, मी विद्या बोध्दूल, Shivbaraje News चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे. आपण आज बोलणार आहोत सिने कलावंत विघ्नेश जोशी यांच्याशी.
नमस्कार.
तर दादा, आपल्या मराठी भाषेबद्दल काय सांगाल?
आपली मराठी भाषा खूप श्रीमंत आहे. संत ज्ञानेश्वर मराठी भाषेचं कौतुक करताना सांगून गेले, अमृतातेही पैजा जिंकी ऐसे अक्षर मिळविन. तर या मराठी भाषेतल्या उत्तम उत्तम कविता, उत्तम उत्तम गाणी यावर आधारित मी एक कार्यक्रम करतोय, जो अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर इथे आहे. आणि या कार्यक्रमातून मराठी भाषेला आपण सगळेच अभिवादन करणार आहोत. आणि अभिवादन करण्यासाठी कविवर्य प्रमोद जोशी यांच्या कवितेच्या दोन ओळी मी ऐकवतो. मराठी असे आमुची माये बोली, किती सांगू सांगा तिची थोरवी. मराठी असे आमुची माये बोली, किती सांगू सांगा तिची थोरवी, नांदी ही गुणगान गाते तिचे अन फिदा शेवटी होतसे भैरवी. अशा उत्तमोत्तम कविता, उत्तमोत्तम गाणी, किस्से यावर आधारित हा कार्यक्रम आहे. आणि मला असं वाटतं मराठी भाषेविषयी आत्ता काही सांगण्यापेक्षा त्या दोन सव्वा दोन तासाच्या कार्यक्रमातच सांगणं किंवा काही सादर करणं हे जास्ती उचित ठरेल.
दादा, बाभ बोरकर हे सुद्धा तुझे आवडते कवी ना?
हो, म्हणजे काय,
मग त्यांची एक कविता ऐकवशील?
अरे अगदी जरूर जरूर. मी कविता ऐकवतो, पण तुम्हाला साथ द्यायची टिचक्या वाजवून अशी. हा छोटी म्हणजे कविता मोठी आहे, आपण अगदी दोन ओळी ऐकूया.
ओके ओके.
पावसाची कविता आहे. हम्म, सरीवर सरी आल्या ग, सचेल गोपी न्हाल्या ग, सरीवर सरी आल्या ग, सचेल गोपी न्हाल्या ग, गोपी झाल्या भिजून चिंब, थरथर कापती कदंब निंब, घना मनातून टाळ मृदुंग, तनुत वाजवी चाळ अनंग, पाने पिटती टाळ्या ग, सरीवर सरी आल्या ग, सरीवर सरी आल्या ग, सचेल गोपी न्हाल्या ग, सरीवर सरी सरीवर सरी सरीवर सरी आल्या ग. बोरकरांची कविता. बोरकरांची अजून एक फार छान कविता आहे, ज्याला संगीत पंडित जितेंद्र अभिषेक यांनी दिलेलं आहे. नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी.
कदाचित अठ्ठावीस तारखेच्या आमच्या कार्यक्रमामध्ये आमचे गायक ही कविता किंवा हे गाणं म्हणतील सुद्धा. तर तुम्ही आवर्जून या अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे मराठी असे आमुची मायबोली या कार्यक्रमासाठी नक्की या, वाट बघतोय. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.